तिकडं आला. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आता ज्येष्ठ आपल्याला सागर भाऊ कातोरे यांनी फोन केलेला आहे. तर वस्तीवर आलेलो आहे आपण इथं त्यांची इथं बाहेरच्या बाजूनी शेतीच्या बाग हे आमचे मित्र आहे नारळ पाणी, <laughs> त्यांनी साप बघितलेला आहे. तर इथं बघितलेलं आहे त्यांनी साप सगळ्या बाजूनी, सगळेजण लक्ष.
तिकडं आलं, तिकडं आलं तेव्हा त्या या झाडाच्या खोडापासून तिकडं येऊ राहिलं.
हां थांबा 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 एक मिनटं. हां, तर इथं अडचणीमध्ये साप आहे, तर आपण त्या सापाला पकडू आणि त्यांना सापाबद्दल माहिती देऊन आणि पुढं सगळं सांगू माहिती.
इकडे गेली माग पळून, माग गेली माग.
स हा माग गेली भैया, तू आहेस मोबाईल पकड, ते त्या बाजूला पाय,
तांगड्याच घुसती ना
मोबाईल आडवा राहू दे.
ते पाहिजे तांगड्या.
तिकडं पाठी मागे थांबा, तिकडं आला.
मध्ये चालली, मध्ये चालली, मध्ये चालली.
अरे ही चालली, धरली, धरली.
धरले.
लय मोठी
देऊ का? नाही ना.
इथं होते उपमाच. तर मित्रांनो, या सापाने लय पळापळी केली, दमवलं पार. चांगली मोठी आहे. तर मित्रांनो आपण पकडलेले. तर
कुठं होती? कुठं होती? ए नको.
नाही ना, ते बाहेर होते, बाहेरून पार.
कुठे होती?
तर थकवलं मित्रांनो, तिथं आपल्याला दम लागला. कोणी घ्या ना पाहुणे, पाहुणे कोणी घ्या ना.
ए, कोणी दे ना.
काहीतरी खाल्लेलं आहे तिनं ते.
नाही नाही काहीच खाल्लं नाही.
काहीच नाही खाल्लं.
ए अरे वहिनी इथून स-
तर बिनवी तर बिनविषारी वर्गाचा वर्गातला धामण जातीतला साप आहे.
इकडं तिकडं लक्ष
सध्या पावसाळ्या झाल्यामुळे ना घराच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये साप यायला सुरुवात झाली आहे. प्रत्येकाने काळजी घ्या.
काय?
लय पळवती जवळ काय तुम्ही. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता धामण जातीला साप कशा प्रकारे एकदम बिग साईज पण आहे.
जपून सावध का.
पळ तिकडे.
लय मोठी आहे.
ते तोंड वळा.
तोंड
तोंड वळा. नाही, वळा वळा असं गावाला.
पण घेऊन ती.
तर मित्रांनो, आपण व्यवस्थितपणे बिनविषारी वर्गातल्या धामण जातीच्या सापाला पकडलेले काही वेळात पर्यावाचे ठिकाणी सोडू. तर जर का आपल्या अ, साप आपल्या परिसरात आढळले तर जवळील सर्पमित्राला तसं वन विभागाला कळवत जा, साप वाचवा आणि निसर्ग वाचवा आणि सर्प. छोट्याने पाहिलं तर डमरू ना, डमरू डमरूने ते तर सर्वांची भयभीत आता दूर झालेली आहे.
ए गोविंदा.